नमस्कार मित्रांनो, आजचा भाग एका मोठ्या कुटुंबाच्या गाठीगोठ्या फिरत होता. नातेसंबंधाची गुंफण, वेगवेगळ्या स्वभावाचे प्रतिबिंब आणि एक महत्त्वाचा निर्णय यामध्ये कुटुंबातील प्रत्येकाने आपलं स्थान दाखवलेलं आहे. ह्याच प्रवासातून आजच्या कथानकाला एक वेगळ्या उंचीवर नेलेलं आहे. सकाळचं वातावरण शांत होतं. घरातील दिवाणखान्यात सर्वजण जमलेले आहेत आणि लक्ष्मीच्या चेहऱ्यावरती विचारमग्नतेचं सावट आहे. ती कुटुंबाची प्रमुख आहे आणि अशी व्यक्ती जी नेहमीच प्रत्येकाला आधार राहिली आणि आज तिच्या एका निर्णयामुळे कुटुंबात नवी चर्चा उभी राहिली होती. भावनेच्या चेहऱ्यावर नाराजी स्पष्ट दिसत होती, तर संतोष आणि जान्हवीने शांतपणे लक्ष्मीच्या निर्णयाचा स्वीकार केलेला आहे. हा संवाद फक्त एका निर्णयाचा नव्हता, तर कुटुंबातील प्रत्येकाच्या भावना, विचार आणि त्यांची एकमेकांशी असलेली नाळ सगळ्यांचा होता. भावना कडवटपणे म्हणाली, आई, असा मोठा निर्णय घेताना आमचं मत विचारलं नाहीस. आम्ही मी ह्या कुटुंबात भाग आहोत, नाही का? तिच्या आवाजात नाराजी आणि थोडासा राग होता. ती नेहमीच कुटुंबासाठी धडपडणारी आणि प्रत्येक गोष्टीत आपलं मत मांडणारी होती. ती कुटुंबासाठी असलेली आपली जबाबदारी प्रामाणिकपणे निभावत आहे. तर तिच्या ह्या नाराजीमागे तिच्या मनातलं दुःख स्पष्ट दिसत होतं आणि तिला वाटत होतं की तिला डावललं गेलं. दुसरीकडे संतोष शांत होता आणि लक्ष्मीच्या निर्णयामागचं कारण समजून घेत आणि त्याने हळू आवाजात म्हटलं की, भावना, आपण आईचं बोलणं आधी ऐकूया आणि तिने कदाचित आपल्यासाठी काहीतरी चांगलं विचारात केलेलं असेल. आणि ह्या शांततेतून त्याच्या समजूतदारपणा आणि कुटुंबातील सलोखा टिकवण्याची वृत्ती दिसली. त्याच्या बोलण्याने थोडंसं तणावग्रस्त वातावरण शांत झालं. लक्ष्मीने एक दीर्घ श्वास घेतला आणि सगळ्यांसमोर पाहून म्हणाली की, मी हे सगळं तुमच्यासाठीच करत आहे. हा निर्णय सोपा नाही, पण कधीकधी मोठ्या गोष्टी साध्य करण्यासाठी आपल्याला त्याग करावा लागतो. तिच्या ह्या शब्दांमध्ये कुटुंबांसाठी असलेली काळजी आणि त्यागाची भावना स्पष्ट दिसली. ही निर्णय घेताना फक्त स्वतःसाठी नाही, तर प्रत्येकाच्या भविष्यासाठी विचार करत होती. जान्हवीने लक्ष्मीच्या हातावरती आपला हात ठेवत हळू आवाजात विचारलं, आई, हा निर्णय तुझ्या मनापासून घेतलेला आहे का? तुला काही जबरदस्ती वाटली का? जान्हवीचा स्वभाव नेहमीच मोकळा आणि समजूतदार आहे. तिच्या ह्या प्रश्नाने लक्ष्मीच्या चेहऱ्यावरती एक हलकंसं स्मित आलं. ती म्हणाली, जान्हवी, हा निर्णय पूर्णपणे माझा आहे. तर मला माहिती आहे की हा निर्णय आपल्याला पुढे घेऊन जाईल. जान्हवीच्या ह्या संवादामुळे वातावरण थोडंसं मोकळं होतं आणि भावनेचा राग अजून पूर्णतः निवळला नव्हता.
ती पुन्हा म्हणाली, आई, तू म्हणतेस ते ठीक आहे, पण ह्या निर्णयामुळे आपल्याला भविष्यात काही अडचणी येतील असं वाटतंय का? तिच्या ह्या शब्दांमध्ये ती आईसाठी काळजी करत असल्याचं जाणवतं. भावनेचा स्वभाव थोडा उग्र, पण तिच्या ह्या वागण्यामागे तिचं प्रेम आहे. लक्ष्मीचे भावनाला जवळ घेतलं आणि शांतपणे म्हणाली, भावना, कधीकधी आपण भविष्याचा विचार करून वर्तमानात कठोर निर्णय घ्यावे लागतात. पण मला तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे आणि म्हणूनच मी हा निर्णय घेतला. लक्ष्मीच्या ह्या शब्दांमध्ये भावनाचं मन थोडं शांत झालं आणि ती म्हणाली, आई, मला तुझ्या निर्णयावरती विश्वास आहे, पण तू जशी कुटुंबासाठी काळजी करसे करते तशीच मीही करते. तिच्या ह्या शब्दामध्ये तिचे आईसाठी असलेली निष्ठा आणि प्रेम जाणवत आहे. दरम्यान संतोषने गमतीने म्हटलं, आई, तुझ्या निर्णयावर कोणालाही शंका नाही. आपण सगळे एकत्र आहोत आणि मग संकट कितीही मोठं असलं तर ते बोलण्याने सगळ्यांच्या चेहऱ्यावरती हसू असतं. आणि अखेरचा प्रसंग हा कुटुंबाच्या एकत्रित आधारात होता. लक्ष्मी म्हणाली, ह्या घराचं समाधान आणि एकत्र राहणं हेच हाच माझा खरा विजय आहे. जेव्हा आपण सगळे एकत्र राहतो तेव्हा कोणताही निर्णय चूक ठरत नाही. ती बोलत होती की प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती समाधान दिसत होतं. सगळ्यांनी एकमेकांना मिठी मारली आणि सीन सकारात्मकतेने संपला. ह्या भागातून एकच स्पष्ट संदेश मिळतो की कुटुंबात मतभेद असणं स्वाभाविक आहे, पण शेवटी आपलं एकत्र असणं आणि एकमेकांवर असलेला विश्वास ह्याच गोष्टी कुटुंबाला खऱ्या अर्थाने बांधून ठेवतात. धन्यवाद.